anjali damania यांनी dhananjay munde यांच्यावर अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप केलाय. त्यांच्या पत्रकार परिषदेत झालेल्या खुलाशांमुळे मुंडे यांना गंभीर आरोपांचा सामना करावा लागतोय. anjali damania यांनी दावा केलाय की मुंडे यांच्या कार्यकाळात कृषी विभागात आर्थिक अनियमितता आणि घोटाळा झालाय, ज्यामुळे सरकारला मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आरोपांनंतर दमानिया यांनी सांगितलं की त्यांचा उद्देश या प्रकरणाच्या बाबतीत जास्त चांगला तपास होणं आणि त्यावर कारवाई होणं हा आहे. त्यांनी इशारा दिलाय की या खुलाशांनंतर मुंडे यांना त्यांच्या पदावरून राजीनामा देण्याची आवश्यकता पडेलच. खरं तर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी dhananjay munde यांची पाठराखण केल्यापासूनच anjali damania यांनी मी त्यांना पुरावे देऊन dhananjay munde यांची दुसरी बाजू दाखवून देईनच असं मीडियाला सांगितलं होतं. त्यानंतर काल म्हणजेच चार फेब्रुवारीला त्यांनी गंभीर आरोप करत dhananjay munde यांना टार्गेट केलं. पण त्यानंतर dhananjay munde देखील शांत बसले नाहीत. dhananjay munde स्वतः प्रेसला सामोरे गेले आणि anjali damania यांची सर्व आरोप खोडून काढले. तर दुसरीकडे सुरेश धसांनी मुंडेंवर त्र्याहत्तर कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप केलाय. महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत दमानिया, धस आणि इतरांकडून होणाऱ्या आरोपांवर कोणतीही ठोस ॲक्शन घेतली जात नसताना आता या आरोपांवर अजित पवार ॲक्शन मोडवर आलेत. सर्व आरोपांची चौकशी करण्यासाठी अजितदादांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची त्रिसदस्य समिती नेमली आहे. या सर्व आरोपांवरून मुंडेंना आता राजीनामा द्यावा लागणार का तेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सगळ्यात आधी anjali damania यांनी मुंडेंवर केलेले आरोप काय आहेत ते पाहूयात. प्रशासकीय आणि राजकीय स्तरावरील होणारा भ्रष्टाचार रोखून शेतकऱ्यांना योजनांचा फायदा होण्यासाठी एकोणीस एप्रिल दोन हजार सतराला डीबीटीचा पहिला जी आर काढण्यात आला. त्या जी आर नुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरच थेट पैसे ट्रान्सफर करण्याचा आदेश काढला होता. त्यानंतर बारा एप्रिल दोन हजार अठराला दुसऱ्या जी आर मध्ये डीबीटीसी साठी बासष्ट वस्तूंची यादी तयार करण्यात आली. या वस्तू वगळण्याचा मुख्यमंत्र्यांनाही अधिकार नाही. मुख्यमंत्री त्या वस्तूंची यादी वाढवू शकतात, मात्र कमी करण्याचा अधिकार हा समितीला देण्यात आलाय. त्या समितीत मुख्यमंत्र्यांचे सचिव यांच्यासह सात आठ अतिरिक्त सचिवांची नेमणूक केली. तत्कालीन कृषी मंत्री dhananjay mundeंनी पाच वस्तू डीबीटीतून बाहेर काढल्या, याचं टेंडरिंग करून भ्रष्टाचार केला असं दमानिया यांनी सांगितलंय. या वस्तू आणि त्यातला भ्रष्टाचाराबद्दल दमानिया यांचे जे आरोप आहेत त्यानुसार मुंडेंनी केलेला तो घोटाळा नेमका काय आहे ते समजून घेऊयात. दोन हजार बावीस मध्ये सोयाबीन, कापूस आणि इतर तेलबियांचं विक्रमी उत्पादन झाल्याचं सांगण्यात आलं. ते उत्पादन आणखी वाढवण्यासाठी शासनाकडून एक हजार कोटींची तरतूद करण्यात आली. हा निधी डीबीटी नुसार शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जाणार यात कोणतीही शंका नव्हतीच. मात्र कृषी मंत्री असलेल्या dhananjay mundeंनी तसं होऊ दिलं नाही. तोंडावर लोकसभा होती, त्यामुळे बारा मार्च पासूनच हा खेळ सुरू झाला. बारा मार्चला एक जी आर काढण्यात आला. त्यानुसार कृषी आयुक्तांना नियंत्रण अधिकारी बनवू असं ठरवलं. मात्र त्यावर कृषी आयुक्त प्रवीण गेडाम यांनी पंधरा मार्चला आक्षेप घेतला. डीबीटी नुसार Mahabeej, M A I D T, Maharashtra powerloom corporation यांनाच ही स्कीम राबवता येते असं म्हणत गेडाम यांनी बारा मार्चचा निर्णय चुकीचा असल्याचं सांगितलं. आपण वस्तू घेऊन शेतकऱ्यांना देऊ शकत नाही असंही गेडाम यांनी मुंडेंना स्पष्ट केलं होतं.
त्यानंतर अधिकाऱ्यांचं ऑब्जेक्शन असताना देखील विशेष भाग म्हणून सोळा मार्चला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून शेतकऱ्यांना थेट वस्तू देण्यासाठी परवानगी पत्र काढण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनाही डीबीटीच्या अंतर्गत येणारा एकही वस्तू वगळण्याचा अधिकार नाहीये. त्यामुळे अजित पवारांची सही पाहून तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेंनी सही केली असेल. मुख्यमंत्र्यांच्या सहीनंतर ही स्कीम चुकीच्या पद्धतीनं राबवण्यात आली असा गंभीर आरोप दमानिया यांनी केलाय. dhananjay munde यांच्या अध्यक्षतेखाली राबवण्यात आलेल्या स्कीममध्ये nano urea, nano D A P, battery spare metal divide आणि कापूस गोळा करण्यासाठीच्या बॅगा यांचा समावेश होता. या वस्तूंची बाजारभावापेक्षाही जास्त भावाने खरेदी केल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. त्यासाठी त्यांनी संबंधित वस्तूंची सध्याची किंमत आणि dhananjay munde यांनी दिलेल्या वस्तूंची किंमत यांचा तपशील दिलाय. नॅनो युरियाचा सध्याचा दर एकशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति लिटर असून त्यावेळी मुंडेंनी दोनशे वीस रुपये प्रति लिटरने एकोणीस लाख अडुसष्ट हजाराच्या आठ बॉटल खरेदी केल्या. नॅनो डीपीची सध्याची किंमत पाचशे बावीस रुपये प्रति लिटर आहे. कृषी विभागाने मात्र पाचशे नव्वद प्रति लिटरने एकोणीस लाख सत्तावन्न हजार चारशे अडतीस बॉटल घेतल्या. या दोन वस्तूंचा अठ्ठ्याऐंशी कोटींचा घोटाळा आहे. बॅटरी बॅटरी स्पेअर सध्या दोन हजार नऊशे सेहेचाळीस रुपयांना विकला जातो. कृषी मंत्र्यांनी म्हणजेच dhananjay munde यांनी तीन हजार चारशे पंचवीस रुपयांनी दोन लाख छत्तीस हजार चारशे सत्तावीस बॅटरी स्पेअर घेतले. मेटाल्डिहाइड बल्बमध्ये स्वस्त मिळाले, त्याचे रिटेल किंमत आठशे सतरा आहेत. मात्र मुंडेंनी ते एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति किलो एक लाख शहाण्णव हजार चारशे एक्केचाळीस किलोने विकत घेतले. कापसाच्या बॅगा सहा लाख अठरा हजार खरेदी करण्यात आल्या. त्यामध्ये एका बॅगसाठी मुंडेंनी एक हजार दोनशे पन्नास रुपये मोजले आहेत. तर दुसरीकडे नागपूरमध्ये I C R या सरकारी संस्थेने पाचशे सत्याहत्तर रुपयातच वीस बॅग खरेदी केल्या होत्या. त्यामुळे एकूण तीनशे सेहेचाळीस कोटींच्या टेंडरमधून तब्बल एकशे साठ कोटी गायब करण्यात आले आहेत. हे प्रोडक्ट बल्कमध्ये खरेदी केले होते, त्यामुळे आणखीनच वीस टक्के रक्कम वाढते. एका वर्षातून मुंडेंनी शेतकऱ्यांचा एवढा पैसा खाल्ला असेल तर त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का? एवढंच नाही तर मुंडेंनी टेंडरमध्ये डोकं घालून घोटाळा केल्याचा आरोप देखील दमानिया यांनी केलाय. दमानिया म्हणतात, टेंडरच्या प्रक्रियेत आधी प्रशासकीय मान्यता मिळते, त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध केली जाते, त्यानंतर टेंडरिंग होतं. यातून एल वन कॉन्ट्रॅक्टर होतो आणि त्याला निवडून कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. त्यानंतर वर्क ऑर्डर निघते. मात्र मुंडेंच्या अध्यक्षतेखाली कंत्राटदारांना आधीच पूर्ण रक्कम दिली गेली. त्यासाठी कारण दिलं गेलं ते कच्चा माल विकत घेण्याचं. नॅनो युरिया आणि डीएपी साठी सोळा मार्चला पैसे दिले, तीस मार्चला निविदा काढली, बॅटरी स्पेअरसाठी अठ्ठावीस मार्चला पैसे दिले आणि पाच एप्रिलला निविदा काढली. मेटाल्डिहाइडसाठी सोळा मार्चला पैसे दिले, नऊ एप्रिलला निविदा काढली आणि कापूस बॅगसाठी सोळा मार्चला पैसे दिले आणि तेवीस एप्रिलला निविदा काढली. त्यामुळे तुमच्या कंपन्या आधीच ठरल्या होत्या का, असे प्रश्न देखील दमानिया यांनी उपस्थित केलाय.
बॅटरी स्पेअरमध्ये दिशाभूल करून भ्रष्टाचार करण्यात आलाय. महाटेंडर पोर्टलमध्ये एम I D C अंतर्गत नोगा या विभागातून खरेदी केली गेली. या नोगाचा अर्थ नागपूर ऑरेंज ग्रोअर असोसिएशन असा आहे. त्याचा आणि बॅटरी स्पेअरचा काहीही संबंध नाही. त्यासाठी कारखाना भाडेतत्वावर देणं आहे. या शीर्षकाखाली बॅटरी स्पेअर खरेदी करण्यात आले. सहा जणांनी टेंडर भरलं, त्यातील एकाला बाद करण्यात आलं. उरलेले पाच पैकी चार जण इंदोरमधील आणि एक जण गुजरातमधील आहे. यातून टेंडर प्रक्रियाच मॅन्युप्युलेट करण्यात आली आहे, असा दमानिया यांनी सांगितलंय. या सर्व गोष्टींमुळे साहजिकच आपल्या मनात देखील हाच प्रश्न उपस्थित राहिला आहे की या घोटाळ्यामध्ये आता dhananjay munde मंत्रिपदावरती राहणं खरंच योग्य आहे का? दमानिया यांचे आरोप dhananjay mundeवर होतच आहेत. तोवरच भाजप आमदार सुरेश धस यांनी मुंडेंवर त्र्याहत्तर कोटी रुपयांचा घोटाळ्याचा आरोप केलाय. तसंच मुंडेंवर पालकमंत्री असताना निधी वाटपात भेदभाव केल्याचाही आरोप होतोय. या आरोपांनंतर मुंडेंनी देखील पत्रकार परिषद घेत दमानिया या बदनामिया आहेत अशा टीका केल्यात. एवढंच नाही तर anjali damania यांनी केलेल्या आजपर्यंतचा एकही आरोप सिद्ध झालेला नाहीये असं म्हणत मुंडेंनी देखील दमानियांच्या आरोपांचं प्रत्युत्तर दिलंय. या सर्व आरोपांमध्ये आता पालकमंत्री अजित पवार यांनी डोकं घातलंय. त्यांनी आता दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस सालच्या जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत प्रशासकीय मान्यता दिलेल्या कामांची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. त्यासाठी विशेष चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष धाराशिवचे उपजिल्हा अधिकारी संतोष भोर, तर अर्थ आणि सांख्यिकी संचालनालय अप्पर संचालक म का भांगे आणि जालना जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सूर्यवंशी हे सदस्य असणार आहेत. ही समिती काय काम करेल तर मंजूर झालेल्या कामांची सद्यस्थिती, त्या कामाला दिलेली तांत्रिक मान्यता आणि कार्यारंभ आदेश तसेच प्रशासकीय मान्यता दिलेली कामं, त्याकरता निधी वितरण याची चौकशी करणार आहे. या समितीने एका आठवड्यात हा अहवाल सादर करावा असे आदेश राज्याचे अवर सचिव सुषमा कांबळे यांनी दिले आहेत. anjali damania आणि सुरेश धस यांच्या या गंभीर आरोपांच्या चौकशीसाठी अजित पवारांनी ही समिती उभी केली आहे. आता याच्यातून काय निष्पन्न होणार आणि dhananjay munde यांना खरंच राजीनामा द्यायला लागणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.